नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या 10 वाजले त्या. माझं जेवण झाले आणि इकडं कपडे धुवून वाळत घातले ते आज लवकरच. शर्टांना वैरण टाकली आताच आणि गुरांचं पण बघून झालं आहे आपलं सकाळ सकाळच. तर आता जायचं आपल्याला माळावर. आज खालच्या तुकड्यामध्ये खुरपायचं आहे, वरचं तुकडं झालं आज काल. चला, तू येते ना?
माझ्या.
आज खुरपं घेतलं काय तो? बर, बुक केवढं घेतलंय? छान घेतलं की बारको आपला चुटुकला. खुरपू लागते मग आज.
हा.
चल मग. आप्पा कुठं आहे?
आप्पा.
हां.
आप्पा बी खरं.
कुठं आहे आता?
बघतोय जरा खुरप आहे का नाही.
होय.
हा.
पाणी घेतलंय आता.
आम्हाला पाणी दे.
निघालो आता आम्ही रानात. तर निघालो आता पोरं आम्ही सगळेजण माळावर. 10 वाजले आता. एका साईडनं चला रे, गाडी आली. तर आज ह्या तुकड्यामध्ये सुरुवात करायची खुरपायला. एक तुकडं झालं, भरपूर सगळं आले. पण खुरपल्याशिवाय भाग नाही. दुपारच्या 2 वाजले ते आणि आम्ही चाललो आता घरी. गवताचं गोटोडे घेतले, गवत भरपूर नेले काल, पण ताजं ताजं अजून गुरांना घेऊन चाललो आता. आणि इकडं राधा आणि बापू वाटणी याय सांगितलं होतं त्यांना, आले ते आता वाटणी. आणि आवाळ यायला लागले आता. वातावरण कसं झाले बघा इकडं, गार वारं सुटायला लागले. असं वाटतं थोड्या वेळाने पाऊसच यायला लागलाय. इकडं चिमण्यांचा किलबिलाट चालू झालाय.
काय खाते? पेरू. पेरूच्या झाडाला दोन पिकलं पेरू गवलं. राधाने एक घेतला आणि बापूने एक. चला, तुझं खुरपं घेतलं? खुरपं काय लागितलं नाही, पण नुसतंच खुरपं घेऊन आली का नाही? हा, पेरू गोड आहे का? हा, खावा मग. चला, आता चाललोय घरी. 3-4 वाजेपर्यंत आराम करायचा आणि राहू दे, आराम करायचा आणि परत मग परत यायचं माळावर.
हो, कशाला?
हां.
कशाला?
खुरपायला.
आज आम्हाला झोपून जायचं.
तुम्हाला झोपून जायचं वय? बर, तर चला जाऊया घरी. घरी गेले की परत गुरांना वैरण टाकायची आपल्याला. सकाळी टावेल ती भिजत घातली होती आज लेकरांची ह्यांची सगळी टावेला भिजत घातली होती. टावेल धुवून घेते आता. सकाळी कपडे धुलेली वाळली ती खाली पडली ती, आता गोळा करून घरात नेते आता. आणि इकडं वारं पण सुटले, आबाळ आले. मुलं गेले तर आंबा आणायला तिकडं. ए, गावलं का आंबा? बापू, गावलं का आंबा? गावले ते आणायला गेले त्या. तोपर्यंत मी टावेल धुवून टाकते आता. पाटीत पाणी लावले. दुपारचं जेवण केलं आता आणि इकडं सगळ्या गुरांना वैरण टाकली आणि चालली आता माळावर. आणि इकडं बघा, काळ भंगार असा आबाळ आले एक साईडनं. आले आता माळावर. इकडं आपली पाच आकणं राहिली ती तेवढी काढून घ्यायची आणि मग घरी जायचं. इकडं संध्याकाळचे 6 वाजले ते आणि माझी एक पात लागली, थोडं कमी एक आकण राहिले फक्त. तेवढं आकण राहते का काढते आता काय माहीत नाही. टाईम होऊन गेला घरी जायचा, पण आता तेवढं आकण घेतल्याशिवाय मला तर वाटतंय जाऊ नये घरी. एवढं आकण घेऊन घरी जावं असं वाटतंय. थोडंच राहिलं आहे. चला, एवढं आकण घेऊ आणि घरी जाऊया. गवताचे भरपूर पडलेत, गवत गोळा करायचं आहे अजून. शांत वातावरण झालं असं. तर संध्याकाळचे 6:30 वाजले ते आणि इकडं मी लागले गुटडे बांधून घरी जायला आता. पाण्याची कॅटली सगळं घेऊन चालले आता घरी. मुलं वाट बघत असतील माझी, अजून कशी येईना आई म्हणून. चला जाऊया.
आले घरात आता, हातपाय धुलं आणि मुलांनी सांगितलं डोळा झाकायला माझा. डोळा झाकले ते मी. काय केलं काय माहीत आज.
बसलो.
येऊ.
आई, थांब, उचलू नको. झोप, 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 झोप. घोडा बन, घोडा. घोडा बन. घोडा.
तर उघड दरवाजा म्हणते ती. काय केलंय काय माहीत. हां, बघूया आपण.
बाल्या मारायचं. बाल्या, तू तसंच.
उघड कर.
हा, उघडा. Happy Mother's Day.
तर मुलांनी इथं घर सगळं आवरून ठेवलं.
बाल्या, इथं हात लावायली आहे. हा? हा? औषध.
बाल्या आलाय आत.
Happy Mother's Day.
काय काढले र?
मी काढलं एकट्याने.
हे काय काढले?
ही पृथ्वी.
हां.
पृथ्वी झाडाला पाणी घालते.
हां.
आणि हे फुल आहे. आणि पक्षी आणि ढग.
फुल आहे का? छान केले की र.
मी एकट्याने काढलं, राधेनं बनवलेलं ते घेऊन झालं.
होय.
Happy Mother's Day.
Happy
Mother's Day.
Mother's Day.
Mother's Day.
होऊन गेला Mother's Day. Happy Mother's Day.
असं धर बा.
चला, आता हातपाय धुले ते. दूध कोणा कोणाला प्यायचंय?
मला.
तुला?
मला.
तुला प्यायचं का नक्की?
मला दूध खावायला.
तुला दूध करा.
बर्थडे तुझ्या.
कोणाच्या?
तुझ्या.
स्वयंपाक झाला आताच माझा आणि आज काय शूट केलं नाही स्वयंपाक करताना, कारण का खूप उकडत होतं आणि गिरणीचा आवाज येत होता. दळण टाकलं होतं गिरणीमध्ये. आता लाईट फुल होती, त्याच्यामुळं आमच्या इकडं पाण्याच्या लाईटीवर गिरण चालत नाही, त्याच्यामुळं गिरण लावली होती आताच. आणि इकडं आता स्वयंपाक झाल्यावर मुलांना जेवते. इकडं मुलं बसलेत जेवायला. राधाला आज दिवसभर खेळून कंटाळा आलाय. हा, लय कंटाळा आला तुला. हा, झोप आली आहे. तर दूध पिऊन झोपते ना तू आता? मग जेवण करून बर मुकी आहे, बोलत नाही.
सरांना गुड नाईट.